नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून काही मराठी मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. अशातच आता आणखीन एक लोकप्रिय मराठी मालिका बंद होत आहे आणि विशेष म्हणजे ही मालिका बंद करू नका अशी मागणी प्रेक्षक करत आहेत. मित्रांनो, ही मालिका म्हणजेच सन मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका कॉन्स्टेबल मंजू आहे. कॉन्स्टेबल मंजू ही मालिका येत्या काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आज या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग पूर्ण झाले आहे, त्यामुळे मालिकेतील संपूर्ण स्टारकास्ट इमोशनल झाली आहे. मालिकेतील कलाकारांनी एकमेकांना मिठी मारत सेटचा निरोप घेतला आहे. अभिनेत्री मोनिका राठी हिने यामध्ये कॉन्स्टेबल मंजूची भूमिका साकारली होती, तर अभिनेता वैभव कदमने सत्याची भूमिका साकारली होती. ही मालिका बंद होत असल्याने अनेक प्रेक्षकांनी कमेंट करत प्लीज ही मालिका बंद करू नका अशी मागणी केली आहे. मात्र सन मराठीने ही मालिका बंद करण्याचा निर्णय आता घेतलेला आहे आणि मालिकेचं शूटिंगही आता संपलेलं आहे, त्यामुळे ही मालिका येत्या काही दिवसातच निरोप घेणार आहे. तर कॉन्स्टेबल मंजू ही मालिका तुम्ही पाहायचे का आणि तुम्हाला ही मालिका आवडायची का, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.